नमस्कार. सोलर लावा, वीज वाचवा.
क्या बोला तूने?
होय, वीज वाचणार आहे. होय, कशी वाचणार? प्रत्येक घरी सोलर लावण्याची योजना गव्हर्नमेंटकडनं आली आहे. मग ह्या सोलरसाठी काहीतरी सबसिडी असेलच ना? होय आहे, सबसिडी आहे.
मैं इन सारी चीजों से बहुत आगे निकल चुका हूं। My God. अब इस जीवन में मेरा कोई काम नहीं। देखो मैं जा रहा हूं।
एक किलोवॅट पर्यंत तीस हजार रुपये, दोन किलोवॅट असेल तर साठ हजार रुपये, आणि जर तीन किलोवॅटच्या वरती जर तुम्ही सोलर कॅपॅसिटीचं पॅनल लावत असाल तर तुम्हाला गव्हर्नमेंटकडनं कमीत कमी कमीत कमी अठ्याहत्तर हजार रुपये सबसिडी भेटणार आहे. मग नक्कीच तुमच्या फायद्याचा सौदा आहे, हा सौदा आपण घेतलाच पाहिजे. त्यासाठी त्यासाठी ऑनलाईन फॉर्म भरणं चालू झालं आहे. मग हे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे, मग ती प्रोसिजर काय आहे, नक्कीच आपण ह्या व्हिडिओ मार्फत सहज सोप्या शब्दामध्ये बघून घेणार आहोत. चला तर पहिल्यांदा हे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने फिलअप करायचे ते बघून घेऊयात. आलात? हे लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथनं ती डायरेक्टली तुम्ही ओपन करू शकता. ह्या लिंकचं नाव आहे P M Surya Ghar dot government dot in. ही गव्हर्नमेंटची साईट आहे. ही साईट ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस तुम्हाला इथे दिसून येतो. लेफ्ट हँड साईडला काही ऑप्शन दिसत आहेत, अप्लाय फॉर rooftop सोलर आणि सबसिडी स्ट्रक्चर. मग या सबसिडी स्ट्रक्चरवरती क्लिक करून अशा पद्धतीने एक पीडीएफ ओपन झालेली तुम्हाला दिसून येईल. जे काही सबसिडीचं स्ट्रक्चर आहे ते आपण इथे बघू शकता. हे स्ट्रक्चर तुम्ही वाचून घ्या व्हिडिओ पॉज करून. आपण जाऊयात की कशा पद्धतीने सोलरसाठी आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो. त्यासाठी तुम्हाला अप्लाय फॉर rooftop सोलरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन फॉर लॉग इन असं एक ऑप्शन दिसतोय. ह्या अगोदर आपल्याला एक गोष्ट करायची आहे की तुमचा जो काही लाईट बिल असेल ते लाईट बिल व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ह्यामध्ये तुम्हाला ग्राहक क्रमांक हा जो नंबर आहे हा तुम्हाला नोट करून ठेवावा लागेल. त्याच पद्धतीने तुम्हाला इथे मंजूर भार, जेवढा मंजूर भार तुमच्या लाईट बिलवरती असेल तेवढ्यापर्यंतच तुम्हाला सोलर पॅनलची कॅपॅसिटी सिलेक्ट करता येऊ शकते. जर तुम्हाला दोन किलोवॅट, तीन किलोवॅट किंवा चार किलोवॅट ह्या पद्धतीने जर तुम्हाला तुमच्या मंजूर भारामध्ये कॅपॅसिटी वाढवायची असेल तर ते प्रथम तुमच्या लाईट बिलवरती बदल करणं आवश्यक आहे. मग हे कुठे करणार, तर संबंधित जी काही इलेक्ट्रिसिटी बोर्ड असेल त्या बोर्डमध्ये जाऊन तुम्ही हा मंजूर भार बदलू शकता किंवा तुम्हाला जो हवा आहे तो घेऊ शकता. त्याच पद्धतीने बिलिंग युनिट लक्ष द्या इकडे, ह्या बिलिंग युनिटनुसार तुम्हाला फॉर्म सबमिट करायचे ते एकदा समजून घ्या.
मग हे समजलं असेल तर आपण येऊयात ह्या स्क्रीनवरती. इथे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे महाराष्ट्र, त्यानंतर तुमचं डिस्ट्रिक्ट जे आहे ते डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा आणि तुमचं इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्यूट कंपनीचे जे नाव आहे ते नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करावं लागेल. मग ह्यामध्ये प्रामुख्याने चार कंपनी इथे दिसून येतात महाराष्ट्रामध्ये. पहिली आहे अदानी इलेक्ट्रिसिटी, दुसरी बृहन्मुंबई, त्यानंतर चौथी आहे महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी आणि टाटा पॉवर. समजा मी महाराष्ट्र स्टेट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन ह्यावरती क्लिक करतोय आणि इथे तुम्हाला कन्झ्युमर नंबर, इथे तुम्हाला कन्झ्युमर नंबर टाकून घ्यायचा आहे आणि टाकून घेतल्यानंतर मी नेक्स्टवरती क्लिक करतोय. मग जे काही तुमचं नाव असेल तुमच्या लाईट बिलवरती ते इथे दिसून येईल. जर ते कन्फर्म झालं तर तुम्हाला प्रोसीड ह्या बटनवरती क्लिक करायचं आहे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे नंबर टाकायचा आहे, मोबाईल नंबर, आणि क्लिक ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ओके करा. इथे तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल. ओ टी पी आलेला इथे टाकून घ्या. तुमचा ईमेल I D असल्यास ईमेल I D इथे टाकून घ्या आणि कॅप्चा आणि सबमिट ह्या बटनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ओके करा. ओके केल्यानंतर तुमचा I D इथे बनून जाईल. जबरदस्त. अशा पद्धतीने you have successfully submit the registration details, you may log in with your registration details. म्हणजेच तुम्ही जो काही मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईलद्वारे तुम्ही इथे लॉग इन करू शकता. त्यासाठी पुन्हा मी लॉग इनवरती येतोय, पुन्हा कॅप्चा आणि नेक्स्ट ह्या बटनवरती क्लिक करतोय. पुन्हा तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येऊन जाईल. पुन्हा तो इथे ओ टी पी टाकून घ्याच आणि लॉग इन बटनवरती क्लिक करा. हे जबरदस्त. अशा पद्धतीने अप्लाय फॉर rooftop सोलर हे पेज ओपन झालेलं आहे. तुम्हाला प्रोसीडवरती क्लिक करायचे. प्रोसीडवरती क्लिक केल्यानंतर ह्या पद्धतीने पुन्हा एक पोर्टल ओपन झालेलं तुम्हाला दिसून येईल. इथे तुम्हाला सबमिट ॲप्लिकेशन ह्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा इलेक्ट्रिसिटी नंबरवरील जो काही नाव असेल ते पूर्ण नाव इथे येईल. त्यानंतर तुम्हाला इथे कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. जी तुमची कॅटेगरी असेल ती तुम्ही कॅटेगरी सिलेक्ट करा. तुमचा ॲड्रेस येऊन जाईल. पुन्हा जो लाईट बिलवरती ॲड्रेस असेल तो येईल. त्या व्यतिरिक्त तुम्हाला ॲड्रेस टाकायचा असेल तर तो तुम्ही ॲड्रेस इथे टाकू शकता. डिस्ट्रिक्ट. त्यानंतर इथे लक्ष द्या, इथे division name electricity distributor company हे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिलवरती भेटून जाईल. मग जे काही तुमचं इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युटर कंपनी आहे, डिव्हिजन आहे, ते डिव्हिजन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सब डिव्हिजनल किंवा तुम्हाला डिव्हिजनल नेम हे जर माहिती नसेल तर आपल्याकडे जो काही असणारा वायरमॅन असेल त्या वायरमॅनला तुम्ही ही डिटेल्स विचारली तरी देखील त्याच्याकडनं ही माहिती भेटू शकते. तर त्याच्याकडनं एकदा कन्फर्म करून घ्या आणि जे डिव्हिजन आणि सब डिव्हिजन आहे ते त्यानुसार तुम्ही सिलेक्ट करू शकता. त्यानंतर कन्झ्युमर अकाउंट नंबर इथे आलेलाच आहे जो आपण इलेक्ट्रिसिटी बिल टाकलेला आहे. त्यानंतर सँक्शन लोड, मगाशी मी म्हटल्या पद्धतीने जर आपण इथे लाईट बिल बघितलं तर इथे जो काही मंजूर भार आहे हा मंजूर भार तुम्हाला कुठे दिसतोय तर तो इथे दिसतोय. ह्यामध्ये तुम्हाला जर मंजूर भारमध्ये काही चेंजेस करायचे असतील, समजा मला दोन किलोवॅटपर्यंत पाहिजे असेल तर ते लाईट बिलवरती तुम्हाला चेंज करणं आवश्यक आहे. मी ते टू किलोवॅट घेतोय. त्यानंतर रेसिडेन्शियल आहे की तुमचं असोसिएशन आहे, पूर्ण बिल्डिंगसाठी आहे, ते तुम्ही डिसाईड करू शकता. जर रेसिडेन्शियल असेल तर मी रेसिडेन्शियल सिलेक्ट करतोय. त्यानंतर propose solar plant capacity in K V, दोन केव्हीज घेतोय. कॅपॅसिटी सोलर प्लांट आणि एक्झिस्टिंग इन्स्टॉलमेंट, जर तुमच्याकडे अगोदर बसवलेला असेल सोलर तर ते किती किलोवॅटचं आहे त्याची माहिती तुम्ही इथे टाकू शकता. जर नसेल तर मी हे झिरो टाकून देतोय. आणि त्याच पद्धतीने इथे तुम्हाला लोकेशन येतं, त्या लोकेशन वाईज तुम्हाला पिन सेट करावं लागेल तुमच्या करंट लोकेशनवरती. ज्या ठिकाणी तुम्हाला सोलर बसवायचं आहे त्याचं तुम्हाला लोकेशन द्यावं लागेल लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूडमध्ये. त्यासाठी इथे एक ऑप्शन दिसतोय दिसतोय ह्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचं लोकेशन सर्च केलं जाईल. अलाव करा, म्हणजे जिथे तुम्ही करंट आहात आता ते लोकेशन तुम्हाला इथे दिसून येईल आणि तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जबरदस्त, अशा पद्धतीने स्टेप वन आपली कंप्लीट झालेली आहे. स्टेप टू वरती आल्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने ऑप्शन दिसून येतात. इथे तुम्हाला इलेक्ट्रिसिटी बिल, जो काही तुमचं इलेक्ट्रिसिटी बिल असेल तो इलेक्ट्रिसिटी बिल तुम्हाला फोटो काढून घ्यायचा आहे. एकतर तुम्ही मोबाईलमध्ये तो जे पी जी करून घेऊ शकता किंवा त्याचा पी डी एफ बनवू शकता. तो पी डी एफ घेतलेला इलेक्ट्रिसिटी बिल चूज फाईलवरती क्लिक करून जो असेल तो सिलेक्ट करा. सिलेक्ट करून तुम्हाला ओपन करायचा आहे. ओपन करून तुम्हाला इथे अपलोड करायचा आहे. तो अपलोड झालेला असेल ओके करा. ओके केल्यानंतर तुम्हाला फायनल सबमिशन करायचं आहे. फायनल सबमिशनवरती क्लिक करतोय, ओके करतोय. जबरदस्त, अशा पद्धतीने तुमचा फर्स्ट स्टेप ही कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर तुम्हाला सबमिट बँक डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला बँकचं नाव, जे काही तुमचं बँक नेम असेल, हे कशासाठी तर जी काही सबसिडी असेल तुमची त्या अकाउंटला जमा होईल त्यासाठी तुम्हाला बँकेचं नाव टाकावं लागेल. त्यानंतर बँकेचं I F S C code तो व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर अकाउंट होल्डर नेम, जे तुमचं नाव असेल अकाउंट होल्डरचं ते नाव इथे टाईप करा आणि अकाउंट नंबर आणि तुमचं बँक पासबुक किंवा तुमचं कॅन्सल चेक जो असेल तो चेक तुम्हाला इथे अटॅच करायचा आहे. त्यासाठी चूज फाईलवरती जा, तो चेक सिलेक्ट करा, ओके करा आणि सबमिट करून टाका तुमचा फॉर्म.
जबरदस्त, अशा पद्धतीने हा फॉर्म सबमिट झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला ह्या फॉर्मची ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट जर घ्यायची असेल तर ते ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंटवरती क्लिक करा. ती ॲप्लिकेशन ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला इथे डाउनलोड झालेली दिसून येईल. ही प्रिंट काढून ठेवा आणि काही दिवसानंतर तुम्हाला नक्कीच सूर्यघर या पोर्टलद्वारे संपर्क साधला जाईल. जर तुम्हाला काही अपडेट आले नाही तर तुम्ही काही दिवसानंतर फेजिबिलिटी अप्रुव्हल स्टेटसवरती तुम्ही चेक करू शकता, तुमचं ॲप्लिकेशन हे पुढे गेलेलं असेल आणि त्यानंतर मग तुम्हाला इन्स्टॉलेशनची प्रोसिजर आहे, ती प्रोसिजर कशा पद्धतीने आहे त्यावरती देखील आपण एक व्हिडिओ नक्कीच बनवूयात. बघितलं किती सोपं आहे हे ऑनलाईन फॉर्म भरणं? नक्कीच ना, लवकरात लवकर हे फॉर्म तुम्ही भरून घ्या. नक्कीच या व्हिडिओ मार्फत जर तुम्हाला व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल ना तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल, ती बेल प्रेस करा. धन्यवाद.